नमस्कार, मी अश्लेषा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आता अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली आहे. उद्या सकाळी सात वाजल्यापासून महाराष्ट्रातील मतदार मतदानाचा हक्क बजावतील आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत महाराष्ट्राच्या आखाड्यात उतरलेल्या हजारो उमेदवारांचे भवितव्य पेटीबंद होणार आहे. आता ही निवडणूक विविध मुद्द्यांवर गाजली. अनेकांची राजकीय करिअर या निवडणुकीमध्ये पणाला लागले. महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने नवी दिशा देणारी, नवी समीकरणे मांडणारी, नवीन नेतृत्व जन्माला घालणारी ही निवडणूक आहे. दोन प्रमुख आघाड्या, सहा प्रमुख पक्ष आणि अन्य पक्ष तसेच अपक्ष यांची ही लढत होती. सर्वांनीच मतदार राजाची आळवणी केली. या आळवणीत विविध माध्यमांचा वापर करण्यात आला. विरोधकांवर टीका करताना अनेकांची जीभ घसरली, भाषेचा स्तर खालावला. या निवडणुकीमध्ये प्रचाराचा धुराळा उडवून दिला तो महायुतीने. त्यातही भाजप प्रचार आणि जाहिरातींच्या बाबतीत आघाडीवर होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रीय सचिव विनोद तावडे, रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी तसेच स्थानिक आमदार, राज्य पातळीवरचे नेते यांनी प्रचाराची राळ उडवून दिली. देवेंद्र फडणवीस यांनी ठिकठिकाणी सभा घेतल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे एक रहेंगे सेफ रहेंगे हे वाक्य महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मध्यवर्ती राहिले. टीव्हीवरील जाहिराती असो किंवा वृत्तपत्रातील जाहिराती, अगदी समाज माध्यमांवर सुद्धा भाजपच्या जाहिरातींचा बोलबाला राहिला. तुमची आमची भाजपा सर्वांची ही जिंगल सातत्याने ऐकू येत होती. भारतीय जनता पक्षाने युट्यूबवरचा आणि सोशल मीडियाचा इन्फ्लुएन्सरचा चांगलाच वापर या निवडणुकीमध्ये केल्याचं दिसून आलंय. विविध वाहिन्यांवर मुलाखती देण्याचा सपाटा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लावला होता. भाजपच्या खालोखाल प्रचारामध्ये आघाडी घेतली ती एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने. प्रगतीचं निशाण आपलं लाडकं धनुष्यबाण ही टॅगलाईन घेऊन शिवसेनेने जाहिरातींचा भडीमार केला. एकनाथ शिंदे हेच शिवसेनेचे प्रमुख प्रचारक ठरले. प्रत्येक उमेदवाराच्या मतदारसंघात जाऊन त्यांनी प्रचार केला. वृत्तपत्र, सोशल मीडिया आणि टीव्हीवर देखील शिवसेनेच्या जाहिराती या सातत्याने झळकत होत्या. लाडकी बहीण योजनेचा चांगलाच प्रचार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने केल्याचं दिसून आलं. महायुतीचा घटक पक्ष असलेल्या अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसने मात्र मैदानी सभांवरच अधिक जोर दिला. गुलाबी रंगाच्या भरपूर वापर असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जाहिराती विविध माध्यमांमधून झळकल्या. अजित पवार आणि छगन भुजबळ यांची भाषणे हेच राष्ट्रवादीच्या प्रचाराचे वैशिष्ट्य ठरले. अजित पवार यांनी आक्रमक तसेच मिश्किल भाषणे करून सभांमध्ये रंगत आणली. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने आक्रमक प्रचार केलाय. मराठी अस्मिता आणि शिवसेनेतील बंडाळी हेच त्यांच्या प्रचाराचे मुख्य मुद्दे होते. uddhav thackeray, आदित्य ठाकरे, संजय राऊत, सुषमा अंधारे, संतोष कोळी यांनी uddhav thackeray गटाच्या सभा गाजवल्या. वृत्तपत्र, टीव्ही तसेच सोशल मीडियामध्ये uddhav thackeray गटाच्या जाहिराती दिसत होत्या. नरेंद्र मोदी आणि अमित शहा तसेच राज्य पातळीवर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना uddhav thackeray गटाने लक्ष्य केलंय. मराठी विरुद्ध गुजराती असा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न uddhav thackeray गटाच्या प्रचारामध्ये आपल्याला दिसून आला.
व्हॉट्सअपवर देखील uddhav thackeray गटाच्या प्रचाराचे मेसेज प्रचंड व्हायरल करण्यात आले. महाविकास आघाडीमध्ये सर्वात ताकदवान नेतृत्व अर्थात शरद पवार. शरद पवार गटासाठी खुद्द पवार साहेब हेच प्रचाराचे मुख्य केंद्र होते. स्वतः शरद पवार, सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील यांनी प्रचार सभा गाजवल्या. विविध माध्यमांचाही शरद पवार गटाने चांगलाच वापर केल्याचं दिसून आलं. रोहित पवार यांनीही सोशल मीडियातून दणकून प्रचार केला. दुसरीकडे राहुल गांधी, प्रियंका गांधी यांनी काँग्रेसच्या प्रचाराची धुरा सांभाळली. वृत्तपत्रातील जाहिरातींवर काँग्रेसचा भर राहिला. कर्नाटक, तेलंगणा आणि हिमाचल प्रदेशातील राज्यात केलेल्या कामांची माहिती सुद्धा काँग्रेसने दिली. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रकाश आंबेडकर, स्वराज्य पक्षाचे संभाजीराजे छत्रपती, प्रहार संघटनेचे बच्चू कडू, राजू शेट्टी आदींनीही आपापल्या परीने प्रचार केला. पण साधन सामग्रीची कमतरता या छोट्या पक्षांकडे प्रकर्षाने जाणवत होती. या सर्वांनी सोशल मीडियाचा प्रभावी वापर करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून आलं. कोणत्याही निवडणुकीत सर्वाधिक चर्चा होती ती raj thackeray यांच्या प्रचाराची. raj thackeray पाहिजे आता raj thackeray पाहिजे ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जाहिरात लक्षवेधी ठरली. raj thackeray हाच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रचारातील हुकुमी एक्का होते. पक्ष आणि राजकारण मेले तरी चालेल पण महाराष्ट्र जगला पाहिजे अशी वेगळी भूमिका राज यांनी आपल्या प्रचार सभांमधून मांडली. राज यांचा टीकेचा भर प्रामुख्याने uddhav thackeray आणि त्यांच्या गटावर होता. अमित ठाकरे, बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे, शर्मिला ठाकरे, शालिनी ठाकरे यांनीही प्रचारामध्ये मेहनत घेतली. एकूणच गेल्या महिन्याभरामध्ये सर्वच पक्षांचे नेते पायाला अक्षरशः भिंगरी लावून प्रचारासाठी फिरले. बोलून बोलून अनेकांचे घसे सुकले, फिरून फिरून त्यांचं वजन कमी झालं. एसीत उजळलेले चेहरे महाराष्ट्राच्या उन्हाने बऱ्यापैकी रापले. आता या सर्वांच्या मेहनतीचा फैसला उद्या बुधवारी मतपेटीमध्ये बंद होणार आणि महिनाभराच्या तपश्चर्येचं फळ कुणाला हे तेवीस नोव्हेंबर रोजीच कळणार आहे.